भक्त ऐसे जाना जे देही उदास, भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशा पाश निवारोनी. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी किर्तनरूपी सेवेकरिता घेतलेला अभंग महान भगवत भक्त, महान वैष्णव, अवतारधारक, करुणा सिंधू, दया घन, पंचम वेद निर्माते जगद्गुरु श्री संत तुकोबाराय यांचा हा उत्कृष्ट असा चार चरणाचा आणि भगवत भक्तांची लक्षणं सांगणारा अभंग आहे. विठ्ठला विठ्ठला. भगवत भक्तांची लक्षणं जगद्गुरु तुकोबाराय यांनी अभंगातून सांगितलेली आहे. अभंगाचा शब्दशः अर्थ आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. भक्त ऐसे जाना जे देही उदास. भक्त कुणाला म्हणावं, त्यांची लक्षणं तुकोबारायांनी सांगितली. जे देहावर उदास असतात ते भक्त असतात. भक्त ऐसे जाना जे देही उदास, ज्यांच्या जीवनातला आशापाश नाहीसा झालेला असतो. भक्त ऐसे जाना, त्यांना भक्त म्हणायचं. ज्यांचा विषय हा नारायण झालेला असतो. भक्त ऐसे जाना. आणि मग ही लक्षणं ज्या भगवत भक्तामध्ये आहेत त्याचे आपण वर्णन केली. जे देहावर उदास असतात, ज्यांच्या जीवनातला आशापाश नाहीसा झालेला असतो, ज्यांना धन आवडत नाही, नावडे जन, जन आवडत नाही, धन आवडत नाही, माता पिता आवडत नाही, ही पाच लक्षणं ज्या भगवत भक्तामध्ये असतात त्या भक्ताचं रक्षण प्रत्यक्ष परमात्मा करतो. अभंगाचं तिसरं चरण, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे. कुणाच्या? ही पाच लक्षणं ज्या भगवत भक्ताच्या अंतकरणामध्ये आहेत त्यांचा सांभाळ परमात्मा करतो. काहीच साकडे पडू नये, त्यांना कसल्याही प्रकारचं संकट, दुःख, वेदना काही होऊ देत नाही. असं या भगवत भक्ताच्या लक्षणाचं लक्षण सांगणारा आणि त्या भगवत भक्ताचं सामर्थ्य सांगणारा हे का नाही हा अभंग आहे. आणि म्हणून शेवटच्या चरणामध्ये सांगतात की असा भगवत भक्त एखादा संकल्प करत असतो किंवा सत्यकर्म करत असतो, सत्कर्म करत असतो, आणि अशा भगवत भक्तांना हातामध्ये एखादं कार्य घेतलं, सत्कार्य घेतलं आणि मग त्या सत्कार्याला सर्व जग सहकार्य करतं.
तुका म्हणे सख्य कर्मा व्हावे साह्य. कार्य करतं महाराज, साह्य करतं. आणि जर काय कुटीलवादी असतात, संशयखोर असतात, अशाने जर अशा भगवत भक्तांना हातात घेतलेल्या कार्याला जर सहाय्य नाही केलं, सहाय्य न करता आलं, निदान त्यांच्याविषयी काही वाईट साईड बोललं, तुकोबाराय म्हणतात घातलिया भय नरका जाणे. अशा भगवत भक्ताने एखादं कर्म हातामध्ये घेतलं आणि त्यांच्याविषयी जर आपण वाईट साईड बोलू लागलो, तुकोबाराय म्हणतात त्याला नरकाला जावं लागतं. घातलिया भय नरका जाणे. असं असताना भगवत भक्ताची लक्षणं सांगणारा, भगवत भक्ताचं सामर्थ्य सांगणारा, आणि अशा भगवत भक्ताच्या जर वाटेला कुणी गेला त्याला काय प्राप्त होतं हे फल सांगणारा अभंग आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.